Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये एका व्यक्तीचा पक्षप्रवेश झालाय आणि त्यावरून आता वाद पेटलाय. काँग्रेसचे माजी महापौर अब्दुल रशीद खान उर्फ रशीद मामू या माजी नगरसेवकाचा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवरती प्रवेश झाला आणि याच प्रवेशावरती भारतीय जनता पार्टीने आक्षेप घेतलाय. मुंबईमध्ये खान होणार की महापौर खान होणार की मराठी व्यक्ती होणार यावरून वाद सुरू असतानाच संभाजीनगरचे माजी महापौर माजी नगरसेवक रशीद मामू यांना उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. या निमित्तानेच शिवसेना आणि भारतीय शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा संघर्ष रंगण्याची शक्यता आहे. शिवसेनेने या पक्षप्रवेशाचे फोटो ट्विट्स केलेले होते आणि त्याला मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी सुद्धा उत्तर देत एक प्रकारे त्यांच्या पक्षप्रवेशी पक्षप्रवेशावरती आक्षेप घेतलेला आहे. त्यामुळं हा वाद आपण जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी अब्दुल रशीद खान उर्फ रशीद मामू हे नेमके आहेत तरी कोण, ज्यावरून भाजपला त्यांच्यावरती आक्षेप घ्यावा लागतोय. तर अब्दुल रशीद खान उर्फ रशीद मामू हे काँग्रेसचे माजी महापौर आहेत संभाजीनगर शहराचे, त्यापूर्वीचं औरंगाबाद आणि गरम पाणी हा एक नावाचा परिसर आहे, त्या प्रभागातून ते काँग्रेसचे नगरसेवक झालेले होते. आणि सेंट्रल संभाजीनगर म्हणजे मध्य संभाजीनगरचा गरम पाणी किंवा बस स्टँडचा तो तो जो भाग आहे त्या भागामध्ये त्यांचा प्रभाव असल्याचं सांगितलं जातं. काँग्रेसचा स्थानिक मुस्लिम चेहरा अशा प्रकारची त्यांची ओळख होती रशीद मामू यांची. त्यामुळं संभाजीनगरमध्ये मुस्लिम मतदारांपर्यंत पोहोचवण्या पोहोचण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी रशीद मामू यांना घेतल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांना मुंबईमध्ये किंवा एम एम आर रिजनमध्ये लोकसभा विधानसभा लोक निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदारांनी पसंती दिली होती आणि त्यानुसारच मुंबईतला हा मामू पॅटर्न किंवा मराठी मुस्लिम हा पॅटर्न संभाजीनगरमध्ये नेण्याची सुद्धा प्रयत्न उद्धव ठाकरे करतायत का, या निमित्ताने हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. पण आता आपण रशीद मामू कोण हे बघितलं, पण अमित साटम यांचा आक्षेप काय ते मी तुला तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एक पोस्ट केली होती ज्यामध्ये दोन फोटो आहेत. शिवबंधन उद्धव ठाकरे रशीद मामू यांना बांधतायत आणि सोबतच पुष्पगुच्छ देऊन त्यांचं पक्षामध्ये स्वागत करताना सुद्धा एक दुसरा फोटो आहे. त्यामध्ये ते म्हणतायत, छत्रपती संभाजीनगरमधील काँग्रेसचे माजी महापौर रशीद मामू यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षात स्वागत केलं. यावेळी शिवसेना नेते अंबादास दानवे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते आणि दोन फोटो त्याच्यासोबत आहेत. त्यावेळेला अमित साटम जे भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष, अंधेरीचे आमदार आहेत, ते म्हणतायत हा कुठला रशीद मामू आहे. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा कॉन्टेक्स्ट भाजप चा प्रचार सुरू केल्यापासून एक प्रकारे मुंबईचा महापौर हा खान आडनाव असलेला व्यक्ती होईल अशा प्रकारचा भाजपचा प्रचार राहिलेला आहे. म्हणून त्यांनी हा कुठला रशीद मामू आहे अशा प्रकारचं प्रश्नचिन्ह असलेलं त्यांना विचारणा केलेली आहे. त्यामुळं भाजपचा हा प्रयत्न आहे की ही निवडणूक धार्मिक ध्रुवीकरणावरती नेण्याचा भाजप भाजपचा प्रयत्न आहे का सुद्धा या निमित्ताने प्रश्न आहे. कारण अनेकदा अमित साटम यांनी सांगितलेलं होतं की आंतरराष्ट्रीय शहरामध्ये ज्या पद्धतीने खान किंवा वेगळे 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 आडनाव असलेले लोक महापौर होत आहेत, त्यामुळं अशी परिस्थिती मुंबईमध्ये उद्भवेल का अशा प्रकारचं सुद्धा त्यांनी भीती किंवा त्यांचा त्या प्रकारचं एक राजकारण पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये रशीद मामू आले किंवा अब्दुल रशीद खान आले आणि त्यानिमित्तच त्यांनी त्यानिमित्तानेच त्यांनी हा प्रचार त्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला का अशी सुद्धा चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. अर्थात चर्चा मुंबईबद्दल जरी होत असली तरी सुद्धा किंवा संभाजीनगर हून एक माजी नगरसेवक शिवसेना ठाकरे गटामध्ये आलेला असला तरी सुद्धा त्याला कॉन्टॅक्ट हा मुंबई महानगरपालिका निवडणुकीचाच आहे, कारण अमित साटम यांनी त्या दृष्टीने किंवा त्या अंगुली निर्देश त्यांनी केलेले दिसतात. पण या सगळ्या प्रकरणाबद्दल रशीद मामू यांच्या पक्षप्रवेशाबद्दल उद्धव ठाकरे यांच्यावरती अमित साटम यांच्या पक्ष उद्धव ठाकरेंच्या पक्षावरती अमित साटम यांनी घेतलेल्या आक्षेपांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.